बुद्धभूमी फाउंडेशन महिला विंग चंद्रपूर यांच्या वतीने अशोक सम्राट स्कूल चिचपल्ली या ठिकाणी गरजू विद्यार्थ्यांना शालेय शैक्षणिक संच, बॅग, पाणी बॉटल, पेन वाटप करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून अलकाताई मोटघरे, मार्गदर्शक म्हणून सम्राट अशोक स्कूलचे संस्थापक रमेशचंद्र राऊत सर आणि प्रमुख अतिथी श्वेता राऊत मॅडम, प्रिया वाघमारे, वैशाली कांबळे, श्रद्धा देशपांडे, आचल बोरेवार, जान्हवी वाघमारे, सायली कुचनकर. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राध्यापक दृशांत नगराळे सर यांनी केले. या ठिकाणी ते बोलताना बुद्धभूमी फाउंडेशन हे रोजगार, स्वयंरोजगार, आर्थिक सशस्त्रीकरण बळकटी करण्यासाठी कसं काम करतो, अशा विविध क्षेत्रावर फाउंडेशन कसं काम करतो हे समजावून सांगितले व विद्यार्थ्यांना शिक्षणाचे महत्त्व पटवून सांगितले. आशिष बोरेवार, जिल्हा प्रतिनिधी, IB7 news, Chandrapur.